वणी येथे संजय खाडे यांच्या प्रयत्नातून जय जगन्नाथ मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला वणी परिसरातील राजकीय प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संजय खाडे यांनी बँकिंग क्षेत्राच्या माध्यमातून वणी परिसरातील अनेक बेरोजगारांना रोजगार दिला आहे, तर लहान मोठ्या व्यावसायिकांना ते नेहमीच हातभार लावत असतात. मैदानी खेळ असो वा धार्मिक कार्य असो, नेहमीच सत्कार्यात ते पुढाकार घेत असतात. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त संजय खाडे यांनी शेतकऱ्यांशी नाळ जुळून असलेल्या विदर्भस्तरीय शंकरपटाचे आयोजन वणी शहरात केले होते. या पटात मोठ्या प्रमाणात बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या.